माझे लवकरच प्रमोशन होणार आहे, त्यामुळे मला संगमनेरात जेवढा काही कालावधी मिळेल तेवढ्या कालावधीत नक्कीच चांगलं काम करू. कुणाच्याही दबावाला बळी न पडता संगमनेर शहरातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन संगमनेर शहराचा नव्यानं पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनी दिले. संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची कोपरगावला बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर अहमदनगर येथील विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांची संगमनेरला बदली झाली. त्यांनी बुधवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल होत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्याकडून पदाची सूत्र हाती घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी नव्यानं शहराचा पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आपण संपूर्ण महाराष्ट्रातील नाशिक, संभाजीनगर, नागपूर, बीड, अहमदनगर अशा 12 ते 13 पोलीस ठाण्यांमध्ये यशस्वीरित्या जबाबदारी सांभाळलेली आहे. संगमनेर हे माझं 14वं पोलीस स्टेशन आहे. गडचिरोलीसारख्या नक्षलवादी भागामध्ये सुद्धा आपण काम केलंय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख कृष्णप्रकाश यांच्या कार्यकाळात तोफखाना MIDC या पोलीस स्टेशनमध्ये काम केलं आहे. तसेच सध्या विशेष शाखेमध्ये कार्यरत असल्याचंही त्यांनी सांगितलं. संगमनेर शहर 2 ते 3 दिवसात मी समजावून घेईन आणि माझ्या कामाची काय चुणूक आहे ती संगमनेरकरांना दाखवून देईल. सर्वांच्या सहकार्याची मला गरज असून मी प्रमोशनवर आहे. माझा जो काही कालावधी संगमनेरसाठी असेल त्या कालावधीत नक्कीच चांगलं काम करून दाखवेल. यासाठी तुम्ही सर्वांनी मला साथ द्यावी, असा विश्वास नूतन पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
नाही, ते बढती घ्यायलाच आलो मी इथे. आता माझी उद्या पण होईल किंवा परवा पण होईल किंवा एक महिन्याने किंवा 3 महिने, याला काही काम नाही, ते बोलून घेतलं. आणि जिल्ह्यामध्ये असं काही PI नाही सिनियर पोलीस स्टेशनला आहे.
तुम्ही मित्र आहे म्हणून एकमेकांना.
मी इथं 2008 ते 12 पर्यंत करून गेलेलो आहे.
संगमनेरात सर?
नाही, मी कोतवालीला होतो.
नगरला.
तुमच्या नगरला, नगर तालुका पोलीस स्टेशन केलं, MIDC केलेलं आहे. कृष्णप्रकाश साहेब होते त्या काळात केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे त्यांच्या कामाची पद्धत.
हो, हो.
त्यावेळेला केलं होतं. मग API म्हणून प्रमोशनने नगरमधून परत यायला गेलो होतो मी संभाजीनगर, वैजापूर, तिकडं पैठण, फुलंब्री असं. हे माझं 14वं पोलीस स्टेशन, कंटिन्यू पोलीस स्टेशन चालते आणि सगळे पिरियड काढून घेतो. सगळ्यांशी संबंध चांगले आहेत, पत्रकारांशी विशेष चांगले आणि एक चांगला अधिकारी म्हणून त्या पद्धतीने माझ्याकडून जेवढं काम होईल तेवढं केलं.
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.